पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याची पलटणारी पानं ही खूप काही शिकवून जातात. ज्या पायांना पूर्वीपासून ऊन, वारा, पाऊस, पाणी यांच्याशी संघर्ष करायची सवयच असते, अशी पावलं शेवटपर्यंत कधीच थकत नाहीत. जवळच्या व्यक्तीने केलेल्या विश्वासघातामुळं माणूस जास्त डिप्रेशनमध्ये जातो. चित्र ही हाताची कृती आहे, पण चरित्र ही मनाची आकृती आहे. कोणतेही नातं निभावताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणे गरजेचे असते. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो. मन हळवं असावं, पण दुबळं नसावं. कुठलेही काम नसताना कॉल करणारी माणसं भाग्यवंतांना मिळतात. काही पुण्य असेही करायचे असतात की ज्याचा साक्षीदार परमेश्वराशिवाय दुसरा कोणीच नसावा. दुःखात पाठ दाखवणारे आणि परिस्थितीसमोर पाठ देणारे यातील फरक म्हणजे माणुसकी. असंख्य दुःखांना लपवून चेहऱ्यावर स्मितहास्य निर्माण करणं यासारखं बोलकं नाटक कोणतं असू शकतं? आयुष्याला समजून घ्यायचं असेल तर आयुष्याचा परीघ आणि त्याच्या भूमिकेत शिरून विचार करावा लागतो. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही. शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याचे असेल, पण वेळ नक्कीच तुमची असेल. गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसतो. तसंच जीवनात कितीही ताणतणाव असले तरी डोकं शांत ठेवा, मार्ग नक्कीच निघतो. मग एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जातो. चांगले काम करताना बदनामी झाली तरी घाबरू नका, कारण बदनामीची भीती त्या लोकांना असते ज्यांच्यामध्ये नाव कमवायची हिंमत नसते.
लोकांचं काय, लोक तर कशात पण चुका काढतात. आयुष्यात आपल्या वाईट गोष्टींना नाकारून चांगल्या गोष्टी अंगीकृत करून चांगल्या कामासाठी सीमा उल्लंघन करा. श्रद्धा ही सामर्थ्यवान असते. कशावर तरी श्रद्धा असल्याशिवाय माणूस जिवंत असूच शकत नाही. एकदा आपण पुढे जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर मागे वळून पाहू नका. मागील भागातील आरशामध्ये आपले भाग्य कधीही मिळणार नाही. दिखावा आणि देखावा यातला फरक कळला की आयुष्य आणि माणसं समजायला सोपं जातं. कुठेतरी केलेल्या कर्माची भीती आहे, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का असते? पाप विचारात असतं, शरीरात नाही. आणि गंगा शरीर धुते, विचार नाही. दुसऱ्याला धोका देणं, फसवणं सोपं असतं हो, पण तीच वेळ स्वतःवर आल्यावर कळतं धोका, फसवणूक आणि दुसऱ्याचं मन म्हणजे काय असतं ते. चांगल्या लोकांच्या वाट्याला नेहमीच सगळं सर्वोत्तम येतं असं नाही, पण जे वाट्याला येतं त्यातलं सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरं करतात. यालाच आयुष्य म्हणायचं. आपल्या माणसाला आहे तसं स्वीकारणं, आपल्या दोन्ही हातांनी आपल्या सर्वस्वाने त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करणं, हीच आहे जीवनाची परिपूर्ण परिभाषा. ज्या माणसाला सतत शुभ आणि आशावादी विचार करण्याची सवय असते त्याचे मन नेहमी आनंदाने व उत्साहाने भरलेले राहते आणि उत्साही मनाच्या माणसाला नेहमीच यशप्राप्ती होते. म्हणून सकारात्मक, आशावादी आणि आनंदी विचार यशस्वी व सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे.